नारायण अहिवळे, दहावी तुकडी ब मधील विद्यार्थी. आज आपला दहावीच्या वर्गाचा निरोप समारंभ. आता काही दिवसात आपण या शाळेचे विद्यार्थी न राहता माजी विद्यार्थी होणार. या शाळेने आम्हाला खूप आठवणी दिल्या, खूप प्रेम दिले. आई वडिलांपेक्षाही जास्त वेळ ज्या शिक्षकांसोबत घालवला, ज्या मित्रांसोबत घालवला, ते मित्र, ते शिक्षक आता माझ्यापासून दुरावतील. आमच्या दहावी ब च्या वर्गाचे वर्ग शिक्षक, अत्यंत बुद्धिमान असणारे संस्कृत विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक श्री कर्वे सर. आमची कोणतीही अडचण असो, आम्ही ती कर्वे सरांपुढे मनमोकळ्यापणाने मांडायचो, कारण आमच्या दृष्टिकोनातून आपली अडचण कर्वे सरांना सांगणे म्हणजे अडचण गायब. खऱ्या अर्थाने दहावी ब या वर्गाचे कर्वे सर हे आधारस्तंभ आहेत. आपण दैनंदिन जीवनात मराठी भाषेत संवाद करतो. आम्हाला मराठी विषयाचे अध्यापन करणारे श्री पाटील सर यांनी आम्हाला शालेय अभ्यासक्रमासोबत सामाजिक ज्ञानही दिले. पाटील सरांच्या तासाला बसल्यावर महात्मा गांधी शाळेत बसून जिंतीच्या शाळेचे अनेक अनुभव मिळाले. पाटील सर शिकवताना तीन कडव्याची कविता शिकवताना ते अत्यंत भरपूर विनोदी उदाहरणे द्यायचे, जेणेकरून तीन कडव्याची कविता संपायला 3 दिवस लागायचे. त्याचबरोबर भूमिती विषयाचे अध्यापन करणारे आपले खाडे MD sir. Khade MD sir म्हणजे दहावीच्या वर्गाचे मोटिवेटर. पण खाडे MD sir जेव्हा वर्गात एंट्री करायचे आणि पहिला प्रश्न विचारायचे, "मुलांनो, कालचा अभ्यास पूर्ण आहे?" नाही असे उत्तर समजल्यावर ते जेव्हा म्हणायचे की ज्यांचा ज्यांचा अभ्यास अपूर्ण आहे, उद्या दोन वेळा लिहून आणायचा, उद्या पूर्ण नसेल परवा चार वेळा लिहून आणायचा. आमच्या दहावी ब या वर्गाला सामाजिक शास्त्रे हा विषय शिंदे सर शिकवतात, पण कधी कधी वाणी सर ही तासावर येत. वाणी सर तासावर आल्यावर त्यांचे शिकवण्याचे स्पीड बघून आश्चर्यच वाटायचं. खरे टेन्शन तर तेव्हा यायचे जेव्हा वाणी सर म्हणायचे, "एक की गलती सबको सजा." या शाळेने आम्हाला ज्ञानाबरोबर खूप शिस्त लावली, अगदी केस नखापासूनची शिस्त लावली. त्याचे सर्व श्रेय आपल्या शाळेचे क्रीडा शिक्षक श्री काळे सरांना जाते. आपल्या आजपर्यंत आमच्याकडून भरपूर चुका झाल्या, पण काळे सरांनी आम्हाला कधीच काही बोलले नाही. उलटून आमची एखादी चूक झाली तर काळे सर आम्हाला जवळ घ्यायचे, थोडं गोंजारायचे आणि झालेली चूक समजून सांगायचे. समजून सांगताना त्यांच्या मुखातून जे मधुर स्वर बाहेर यायचे ते ऐकून असं वाटायचं, नाही नाही, इथून पुढे अशी चूक होणारच नाही.
आपल्या विद्यालयाचे प्राचार्य श्री खाडे सर. खाडे सरांचा दहावीच्या वर्गावर बऱ्याचदा फेरफटका असायचा. वर्गात एंट्री मारल्यानंतर त्यांच्या हातातील तो अदृश्य स्वरूपाचा हंटर मुलांना नाजूकपणे दिसायचा. शिक्षणाबाबतीत खाडे सर म्हणजे अतिशय कडक, पण ते कडक जरी असले तरी ते तितकंच प्रेमळ आहेत. या निरोप समारंभाच्या प्रसंगी जाता जाता एवढेच बोलतो, सहवास सुटला म्हणून सोबत तुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. संपूर्ण वर्षामध्ये माझ्याकडून व दहावीत असलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांकडून जर काही चूक झाली असेल तर सर्वांच्या वतीने मी आपली माफी मागतो. जर बोलताना माझ्याकडून आत्ता जर काही चूक झाली असेल तर मी आपली माफी मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.
खूपच सुंदर असं मनोगत व्यक्त केलेलं आहे. यानंतर इयत्ता